ही मसाला तिखट पुरी आहे आणि अतिशय सुंदर लागते खायला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता, कडक राहते आणि त्याला तेलसुद्धा काही सुटत नाही. आणि त्याच्यासाठी काय साहित्य घ्यायचे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्की तुम्ही शेवटपर्यंत हे व्हिडिओ बघा. एकूण एक पुरी अशी छान फुगलेली आहे, तेलात टाकताच फुगणारी आहे. प्रत्येक पुरी ही तशीच फुगत आहे आणि काहीच तेलकट होत नाही, खायलासुद्धा अतिशय सुंदर लागतात आणि 4 ते 5 दिवस टिकणाऱ्या ह्या पुऱ्या आहे. आता त्याच्यासाठी आता आपण एक छान मसाला तयार करू. इथे लसण, जिरं, धणे आणि मिरच्या घेतले आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. आता मी मिक्सरमध्येच करणार आहे, नाहीतर तुम्ही खलबत्त्यातसुद्धा करू शकता. आता कोणत्याही तुम्ही वाटीने किंवा एका मापाने तुम्ही कणिक घ्या. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर मी 2 वाटी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि 2 वाटी गव्हाच्या पिठाला आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर तुम्ही बारीक करू शकता, परंतु शक्यतो बारीकच रवा घ्या आणि अर्धी वाटीच आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आता हे पिठाचं परफेक्ट आपलं प्रमाण आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला जे आपण मिरचीचा जो ठेचा केला होता ना, तो सुद्धा आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे. नंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची थोडीशी. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं. आता तिखट इथे मी 1 चमचा आणि थोडं टाकलेलं आहे. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त, पण त्यामध्ये आपल्याला तेल मुळीच टाकायचं नाही आहे आणि कोथिंबीर टाकायचं. कडकडीत तेल, कोणतंच तेल आपल्याला त्यामध्ये पुरीमध्ये टाकायचं नाही, कारण त्याच्यामध्ये तेल जर आपण टाकलं तर पुऱ्या एवढ्या चांगल्या होत नाही. म्हणून मी याच्यामध्ये तेलाचं मोहन काहीच टाकणार नाही आणि सगळं मिश्रण आपल्याला एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हातानेच करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पाण्याने असं भिजून घ्यायचं आहे. पाणी मात्र एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे मिश्रण असं घट्टसर आपल्याला भिजून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता आपला गोळासुद्धा अतिशय चांगला झालेला आहे आणि नंतर काय करायचं, याला आपण थोडं 5 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, कारण त्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. म्हणून मी आता इथे झाकण ठेवणार आहे आणि 5 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
नंतर काय करायचं, 5 मिनटं झाल्यानंतर परत थोडंसं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. वरतूनसुद्धा आपल्याला तेल मुळीच लावायचं नाही, तेलाचा वापर इथे मुळीच आपल्याला करायचा नाही आहे. आणि एकसारखे आपल्याला उंडे करून घ्यायचे आहे. आता मी चाकूच्या सहाय्याने एकसारखे उंडे करून घेते, नाहीतर मग काय दुसरी पद्धत म्हणजे पूर्ण पोळी लाटून घ्यायची किंवा वाटीच्या सहाय्याने तुम्ही एकसारख्या पुऱ्या करू शकता. आता सगळे उंडे असे एकसारखे झाल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवायचं आपल्याला, म्हणजे पुरी लाटायला आपल्याला सोपी जाते. आता काय करायचं, इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर आपल्याला आवश्यकता वाटेल तरच आपण तांदळाच्या पिठाचा उपयोग करायचा. बऱ्याच वेळेला काय होते, आपण घट्ट तर भिजवतो, पण कधी कधी असं होऊन जाते की ते पोळपाटाला किंचित चिपकल्यासारखं वाटलं की नंतर आपल्याला पीठ वापरायचं आहे, पण तांदळाचं पीठ हे ते वापरायचं आहे. मी थोडंसं आता इथे तांदळाचं किंचित पीठ घेऊन मी पुरी लाटत आहे. आणि तांदळाचं पीठ जरी तुम्ही वापरलं ना तरी तुमचं तेल बेकार होत नाही, बिलकुल किंचित आपल्याला वापरायचं आहे. आणि तेल गरम झालं की आपल्याला पुरी सोडायची आहे, परंतु ह्या पुऱ्या कशा लाटून झाल्यानंतर वेगवेगळ्या ठेवायच्या, एकत्र ठेवायच्या नाही आणि नंतरच आपल्याला तळायच्या आहे. आणि थोड्याशा लालसरच आपल्याला ह्या पुऱ्या तळायच्या आहे. खरपूस आणि लालसर अशा तळून झाल्या की नंतर ही पुरी आपल्याला काढायची आहे. बघा कशी टम अशी फुगलेली आहे पुरी आणि तेल निथरून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता दुसरी पुरीसुद्धा मी तशीच टाकणार आहे आणि एक साईडने आपल्याला टाकली की थोडीशी वर आली की नंतर आपल्याला काय पलटून घ्यायचं आहे. बघा आपल्या सर्व दोन्ही पुऱ्या आपल्या छान अशा टम अशा फुगलेल्या आहे. तेल निथरून घ्यायचं आणि पुरी आपल्याला ताटात काढायची. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या अशा छान तळून घेणार आहे. ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासाला नेऊ शकता किंवा टिफिनच्या डब्यातही देऊ शकता. 4 ते 5 दिवस टिकणाऱ्या आहे आणि तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत किंवा कोणत्या कडधान्य उसळ वगैरे त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, कशाही सोबत किंवा नुसत्यासुद्धा खाऊ शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी रहा.